नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या भव्यदिव्य असं पुसेगावचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट आज निघत आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्या मथुरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर आणि घोटकरांचा छोटा सर्जा पळणार होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव घोट सर्जा आणि मथुर ही जोडी पळताना आपल्याला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार नाही. तर मित्रांनो, नक्की कोणत्या नंदीबरोबर पैरा आहे मथुरचा? तर मित्रांनो, आपण सकाळी सांगितलं होतं की बिनजोडचा बादशाह मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी आपल्याला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे आणि 100% मित्रांनो, ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहेत. तरी मथुरला उद्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बाराम हिंदकेसरी बकासूरची चिठ्ठी काय मित्रांनो निघाली नाही, पण मित्रांनो, निघाले आपण लगेच व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून जावा. धन्यवाद.